हा, विचारतो ना लगेच लगेच. मंत्री महोदय नाही आहेत. शिक्ष- शिक्ष लक्षवेधी क्रमांक एकोणीस, सतीश चव्हाण. अठरा मंत्री नाहीत, येत आहेत, निरोप दिलाय.
लक्षवेधी क्रमांक एकोणीस. मंत्री महोदय, आपल्या या विद्यापीठामध्ये सर जवळपास साठ टक्के जागा रिकाम्या आहेत. एकेका प्राध्यापकाकडे तीन तीन चार चार जागांचा चार्ज आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना वेळेवर सल्ला मिळत नाही. आणि मागच्या चार वर्षामध्ये चार कॉलेज नवीन उघडले सर आपण. आहे त्या माध्य- आपल्या महाविद्यालयाकडे शिक्षक नाहीत.
दोन्ही पक्षांना सांगा, दोनच राहिले राव.
या चार नवीन आपल्या महाविद्यालय किती आणणार आपण?
एक तर मंत्री नाही आणि शेवटची मंत्री नाही, शांत नका.
फक्त माझी विनंती तेवढी आपल्याला आहे, दरवर्षी आपण आश्वासन देता, ही भरती केव्हा होईल? कमीत कमी पन्नास टक्के तरी जागा आपण भरायला परवानगी देणार का आणि रोस्टर मंजूर करून देणार का ताबडतोब?
ओके, येस येस.
सन्मान्य सभापती महोदय, ही बाब खरी आहे की आपल्या या विद्यापीठामध्ये अं, खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा रिक्त होत्या आणि आपल्याला कल्पना आहे की बिंदू नियमावलीप्रमाणे सर्व वेगवेगळ्या प्रवर्गानुसार आरक्षणासाठी वित्त विभागाकडे गेले. वित्त विभागाने सुधारित आकृतीबंध करायला सांगितलं, कारण की पूर्वीचा दोन हजार तीन आकृतीबंध होता. आता वीस वर्षानंतर नवीन आकृतीबंध करण्याची कारवाई एकदम युद्ध पातळीवर सुरू आहे. त्याला सुमारे दोन ते तीन महिने अपेक्षित आहे प्रत्येक प्रवर्गातील, अ ब क ड प्रवर्गातील. आणि मी आपल्याला <clears throat> सभागृहाला सांगू इच्छितो की एकूण दोन हजार नऊशे बहात्तर पदापैकी अकराशे अठ्ठ्याहत्तर अठरा पदे भरलेली आहे. काही भरती आपण केलेली आहे का पन्नास टक्के प्रकल्प स्थळ त्या संदर्भात घेण्याचा निर्णय उच्च न्यायालयाने दिला होता. त्याच्यासाठी देखील मंत्रिमंडळात जाऊन त्याचा निर्णय झालेला आहे. आणि हे रिक्त पदासाठी तात्पुरत्या स्वरूपात कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर सातशे एकाहत्तर लोकांना आपण घेतलेला आहे आणि त्यामुळे एकूण एकोणीसशे नऊ लोक या ठिकाणी आपण घेतलेले आहे. त्यामुळे एवढ्या मोठ्या प्रमाणात पद रिक्त नाही, परंतु पुढील तीन महिन्यामध्ये मी आजच विभागाला सूचना दिल्या ब्रीफिंगच्या दरम्यान की कुठल्याही परिस्थितीत तीन महिन्यामध्ये हे सर्व आकृतीबंधाचा आराखडा तयार करून हे पद भरण्याची कारवाई तात्काळ करण्यात यावी.
मला वाटतं.